नमस्कार. बंद केले आहेत. फेसबुकवर लॉगआउट झालेला आहे. व्हॉट्सअपवर कुठलंही लोड होत नाही आहे. इंस्टाग्राम बंद पडलेला आहे. त्यामुळं माझा सर्व नांदेडच्या बांधवांना माझी आव्हान आहे, तरुणांना आव्हान आहे की आपण माझ्यासारख्या नमस्कार, मी अविनाश भोसीकर, वंचित बहुजन आघाडीचा नांदेड लोकसभेचा उमेदवार आहे. या ठिकाणी नांदेडमध्ये आम्ही सगळे विजयाच्या उंबरठ्यावर आहोत. जनतेनेच प्रचार हातात घेतलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या प्रचाराला घाबरून इथल्या सत्ताधारी भाजप असेल किंवा काँग्रेसचे जे काही प्रस्थापित लोक असतील यांनी माझे सर्व सोशल मीडियाचे अकाउंट बंद केले आहेत. फेसबुकवर लॉगआउट झालेला आहे. व्हॉट्सअपवर कुठलंही लोड होत नाही आहे. इंस्टाग्राम बंद पडलेला आहे. त्यामुळं माझा सर्व नांदेडच्या बांधवांना माझी आव्हान आहे, तरुणांना आव्हान आहे की आपण माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्याचा विचार आवाज बंद होऊ नये यासाठी आपण सर्वांनी माझे सर्व सोशल मीडियाचे अकाउंट बनावं आणि आपण प्रत्येकाने आपापल्या अकाउंटहून माझ्या पोस्ट शेअर कराव्या, जेणेकरून मला जनतेमध्ये पोहोचण्यासाठी आपल्या सगळ्यांची मदत होईल. या ठिकाणी आपला विजय निश्चित आहे. आपण ताकदीने लढू आणि जिंकू आणि या प्रस्थापितांना हरू. धन्यवाद. नमस्कार, मी अविनाश भोसीकर, वंचित बहुजन आघाडीचा नांदेड लोकसभेचा उमेदवार आहे. या ठिकाणी नांदेडमध्ये आम्ही सगळे विजयाच्या उंबरठ्यावर आहोत. जनतेनेच प्रचार हातात घेतलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या प्रचाराला घाबरून इथल्या सत्ताधारी भाजप असेल किंवा काँग्रेसचे जे काही प्रस्थापित लोक असतील यांनी माझे सर्व सोशल मीडियाचे अकाउंट बंद केले आहेत. फेसबुकवर लॉगआउट झालेला आहे. व्हॉट्सअपवर कुठलंही लोड होत नाही आहे. इंस्टाग्राम बंद पडलेला आहे. त्यामुळं माझा सर्व नांदेडच्या बांधवांना माझी आव्हान आहे, तरुणांना आव्हान आहे की आपण माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्याचा विचार आवाज बंद होऊ नये यासाठी आपण सर्वांनी माझे सर्व सोशल मीडियाचे अकाउंट बनावं आणि आपण प्रत्येकाने आपापल्या अकाउंटहून माझ्या पोस्ट सगळ्यांची मदत होईल. या ठिकाणी.